नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे सहज सोप्या पद्धतीने बनणारे आणि पंख्याच्या हवेतही दोन दिवसात सुकणारे साबुदाण्याचे पापड. पाव किलो साबुदाणा स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. कमीत कमी आठ तासानंतर साबुदाणा छान भिजला गेला आहे. हा भिजवलेला साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला ग्राइंड होण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, दोन हिरवी मिरची आणि एक चमचा मीठ घेतला आहे. वाटून घेतलेल्या साबुदाण्यामध्ये एक चमचा मीठ घातला आहे. मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे. हे वाटून घेतल्यानंतर अर्धा चमचा जिरा घालून फक्त मिक्सर एक सेकंड फिरवायचा आहे. आता हे वाटलेलं बॅटर कढईमध्ये काढायचं आहे. उरलेलं पाणीसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आणखी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. हा सफेद मिठासारखा दिसणारा पदार्थ पापडखार आहे. यामधील अर्धा चमचा पापडखार बॅटर शिजल्यानंतर आपल्याला घालायचा आहे. पापडखारमुळे चवही छान लागते आणि फुलतातही छान. आता हे साबुदाण्याचं मिश्रण मध्यम आचेवर शिजवत ठेवायचं आहे. दहा एक मिनिटांनी हे घट्ट होत आलं आहे, पण अजून शिजलेलं नाही. पुन्हा एक ग्लास पाणी घालायचं आहे. अशाच प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मिश्रण पारदर्शक होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर बॅटर छान शिजलेलं आहे.
अर्धा चमचा पापडखार हातावर घेऊन त्याचे खडे मोडून घ्यायचे आहेत आणि हा पापडखार आपल्याला बॅटरमध्ये घालून मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी बेडशीटवर जाड प्लास्टिक किंवा पॉलिथिन अंथरलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने एक एक चमचा बॅटर गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचं आहे. जरा जाडसरच फेणी घालायची आहे. खूप पातळ घातलं तर सुकल्यानंतर पेपरसारखा पापड तयार होईल. या पापडासाठी उन्हाची गरज नाही, पंख्याच्या हवेत हे पापड छान सुकतात. हवेमध्ये खूप हीट असल्यामुळे मी हे पापड बाल्कनीमध्ये दीड दिवसात छान सुकवलेले आहेत. सगळे पापड घालून झालेले आहेत. सकाळचं अर्धा तासासाठी कोवळं ऊन माझ्या बाल्कनीत येतं, बाकी दिवसभर ऊन नसतं. दोन तासाने वरची बाजू पूर्ण सुकलेली आहे. वरच्या बाजूने बॅटर हाताला लागत नाही आहे, पण ते अजून ओले आहेत. संध्याकाळी हे पापड बऱ्यापैकी सुकले आहेत. मागची साईड अजूनही ओली आहे. या पापडला पलटी करायचं नाही, असेच ठेवून द्यायचे आहेत. रात्रभर हे पापड मी पंख्याखाली वाळत घालणार आहे. सकाळी हे पापड जवळजवळ सुकलेलेच होते, पण मला वेळ नसल्यामुळे मी दुपारी हे पापड पलटी करत आहे. पापड पूर्ण सुकलेले आहेत आणि सहजपणे प्लास्टिकपासून वेगळे होत आहेत.
काही पापड जाड राहिल्यामुळे अधेमध्ये सुकलेले नाहीत, तेव्हा मी हे पापड संध्याकाळपर्यंत पुन्हा असेच सुकवणार आहे. दिवशी संध्याकाळी हे मी पापड एका परातीमध्ये काढून घेतले आहेत. दोन दिवसामध्ये हे पापड खाण्यासाठी योग्य असे सुकलेले आहेत. पापड जास्त बनवले असतील आणि स्टोअर करून ठेवायचे असतील तर परातीमध्ये असेच ठेवून तुम्ही कडक ऊन दाखवून स्टोअर करून ठेवा. यातले काही पापड आपण तळून बघूया. तेल कडक गरम करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर पापड तळून घ्यायचे आहेत. लहान मोठे सर्वांना आवडतील असे टेस्टी खुसखुशीत पापड किंवा फेण्या तयार आहेत. बिना मेहनतीचे असे पापड तुम्ही बनवा आणि आपल्या मुलांना खुश करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.